अभिवादन करते. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नतमस्तक होते. मराठी मनाचे मानबिंदू हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करते आणि आपणा सर्वांचे लाडके भाऊ आणि लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना वंदन करते. त्यांचे विश्वासू सहकारी म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांची ओळख आहे ते शिवसेना पक्षाचे पक्षप्रतोद, उपनेते, उत्कृष्ट संसदपटू आणि ST महाराष्ट्र राज्याच्या ST महामंडळाचे अध्यक्ष आणि आपल्या महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठजी गोगावले यांना वंदन करते. 20 नोव्हेंबरला होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आज वरणची पहिली एक मीटिंग झालेली आहे जाहीर सभा आणि आजची ही खरवली गणाची कोल इथली जाहीर सभा आज मोठ्या महिलांच्या आणि पुरुष वर्गाच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. आणि त्यासाठी उपस्थित असणारे आपलं लाडकं आणि पितृतुल्य आमदार भरतशेठजी गोगावले, या ठिकाणी उपस्थित असणारे जिल्हा समन्वयक विजयप्पा सावंत, माजी उपसभापती कारेकर साहेब, उप तालुका प्रमुख सन्माननीय राजे साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य काळीसकर साहेब, आमच्या महिला आघाडीच्या पदाधिकारी, मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या महिला वर्ग, पुरुष वर्ग आणि सर्व कार्यकर्ते मंडळी, विधानसभा निवडणुकीचे उमेदवार आणि ते उमेदवार आहे ते तुम्हा आम्हा सर्वांच्या घरचे आणि सर्वांच्या मनातले आदरणीय आमदार भरतशेठजी गोगावले. या व्यक्तीविषयी बोलायचं म्हटलं तर मला वाटतं माझ्या नाही पण इथं असणाऱ्या एखाद्या महिलेला जरी विचारलं तरी आमदार साहेबांबरोबर भरभरून बोलणारं कर्तृत्व आणि दातृत्व नेतृत्व ज्याच्यामध्ये आहे ते भरतशेठ गोगावले, ज्यांच्या घराचे दरवाजे सर्वसामान्य जनतेसाठी 24 तास खुले, 24 तास त्यांच्या दरवाजे खुले, त्यांच्या किचनपर्यंत आणि बेडरूमपर्यंत जाण्याची मुभा आज सर्वसामान्य कार्यकर्त्याला आहे. असं नेतृत्व आपल्याला लाभलंय, हे आपणा सर्वांचं भाग्य आहे. वहिनी अनेकदा भाषणामध्ये सांगतात आमच्या दरवाजाला कुलूप नाहीये आणि ही सत्य परिस्थिती आहे. इथे असणाऱ्या 5 वर्षाच्या मुलापासून 95 वर्षाच्या वयोवृद्ध माणसांपर्यंत जरी विचारलं की आमदार भरतशेठ गोगावले कोण आहे तरी तो माणूस सांगू शकतो. असं कर्तृत्व आपल्याला लाभलेलं आहे. ज्या पद्धतीने आमदार साहेब काम करतायत की दिवसाचे 24 तास, मला वाटतं 2 ते 3 तास झोप घेणारं नेतृत्व आपल्याला लाभलंय, सर्वांच्या अडीअडचणी सोडवणारं नेतृत्व आपल्याला लाभलंय. खरोखर मनापासून सांगते, या माणसाच्या मागे गेले 3 टर्म तुमच्या कृपा आशीर्वादाने गेले 3 टर्म आमदार साहेब या भागाचं नेतृत्व करतायत. आता चौथी वेळ आलेली आहे आणि या चौथ्या वेळेला आपल्याला इतिहास घडवायचा आहे, त्या इतिहासाचं साक्षीदार आपल्याला व्हायचं आहे.
आणि आपल्याला आमदार नव्हे तर आपल्याला त्यांना नामदार करायचं असेल तर या भागातून आपल्या करवली गणातून मोठं मताधिक्य आमदार साहेबांना मिळणं ही खूप गरज आहे. या गणाचं नेहमी एक या गणाला येत असणाऱ्या सर्व पंचायत समिती गणातील सर्व गावातील सर्व असणारे ग्रामस्थांना माझी विनंती आहे, सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे. नेहमीच आपण वरच्या पंचायत समिती गणातनं लीड नेतो, पण या इकडच्या गणातून दाडवे साहेब आपण नेहमी कमी येतो. तो कलंक साहेब या निवडणुकीमध्ये आपण पुसावा एवढी प्रामाणिकपणे इच्छा व्यक्त करते, कारण ज्या पद्धतीने शेठ काम करतायत, आज आपण बघितलं तर संपूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये 3700 कोटींचा विकास निधी हा आमदार साहेबांच्या माध्यमातून आलेला आहे. अरे अशी कुठली वाडी नाही, वस्ती नाही आणि असं कुठलं गाव नाही की तिथं भरत शेठ यांचं नाव नाही. अरे प्रत्येक पाठीवरती आमदार साहेबांच्या नावाचं नाव हे कोरलं गेलेलं आहे. आणि म्हणून मंडळी आपण येणाऱ्या काळात सुद्धा आजपर्यंत तुम्ही आमदार साहेबांच्या मागे ठामपणाने उभं राहणारी सर्व कार्यकर्ते आहात, याही पुढे असंच आपण ठामपणाने उभं राहावं एवढा विनंतीपूर्वक आपणास सूचना करते. आणि खऱ्या अर्थाने गेल्या 2-2.5 वर्षांचा आपण आढावा घेतला, त्याही अगोदर 15 वर्षांमध्ये आढावा घेतला आणि मागील 2-2.5 वर्षापूर्वीचा जर आढावा घेतला तर जेवढी कामं या गेल्या ते 12-13 वर्षामध्ये झाली नाही तेवढी 2-2.5 वर्षामध्ये झाली. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जेव्हा सत्तांतर झालं आणि खऱ्या अर्थाने या विधानसभा मतदारसंघामध्ये विकासाची गंगा प्रामुख्याने आमदार साहेबांच्या माध्यमातून आलेली आहे. आणि म्हणून या 2-2.5 वर्षांच्या या कालावधीमध्ये आज महिलांसाठी असणाऱ्या योजना जर आपण बघितल्या तर प्रामुख्याने योजना म्हणजे काय याची व्याख्या जर कळायची असेल तर ह्या 2-2.5 वर्षामध्ये आपल्याला कळाली. आज मोठ्या संख्येने महिला उपस्थित आहेत. आज भात कापणीचे दिवस असताना सुद्धा आपण सर्व महिला पुरुष वर्ग या ठिकाणी उपस्थित आहेत. आजची अतिशय आनंद वाटला की आमदार साहेबांवर असणारं हे प्रेम आहे. तुम्ही आमदार साहेबांवर असणाऱ्या प्रेमाखातर आज ही वेळेला या संध्याकाळच्या वेळेला संध्याकाळची वेळ होऊन गेली आहे तरीही प्रसन्नपणाने सर्व महिला तुम्ही उपस्थित आहात. मनापासून आपल्या सर्व महिलांचे मी स्वागतच करेन. आज महिलांसाठी असणाऱ्या योजना आपण प्रामुख्याने बघितल्या तर आज ST प्रवासामध्ये 50% महिलांना सवलत आहे. आज बचत गटाच्या माध्यमातून महिलांना अर्थसहाय्य दिलं जात आहे की त्यामध्ये पूर्वी 15,000 रुपये होते, आता 30,000 आहे. त्यामध्ये असणाऱ्या आपल्या बँक सखी आहेत, CRP आहेत, आशा सेविका आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस आहेत, ह्या सर्वांचं मानधन ह्या आपल्या महायुतीच्या सरकारमध्ये वाढलेलं आहे. आज प्रामुख्याने लेक माझी लाडकी योजना आहे की ज्या योजनेमध्ये बघा या इथे असणाऱ्या बरोबर कित्येक महिला या वयोवृद्ध आहेत. पूर्वी मुलगी जन्माला आली तर फार वाईट वाटायचं लोकांना, पण आज मुलगी जन्माला आली तर आपलं सरकार तिच्या खात्यामध्ये 5,000 रुपये जमा करते. ती पहिलीला जाईल, पाचवीला जाईल, आठवीला जाईल, त्या पद्धतीने तिच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आणि ज्यावेळेस ती 18 वर्षाची पूर्ण होईल तेव्हा तिच्या खात्यामध्ये 75,000 अशी लेक लाडकी लखपती योजना आज आपल्या महायुतीच्या सरकारने आपल्या महिलांना दिलेली आहे. आज उच्च शिक्षण एखाद्या मुलीला घ्यायचं असेल आणि त्या आई वडिलांचं उत्पन्न जर 8 लाखापेक्षा कमी असेल तर आज आपली मुलगी डॉक्टर, वकील, इंजिनियर होऊ शकते. आज आपण बघितलं की या सर्वच योजना आहेत. आज अन्नपूर्णा योजनेअंतर्गत महिलांना वर्षाला 3 सिलेंडर आहेत. आपण बघितलं तर या अगोदर रेशन दुकानामध्ये जर आपण गेलो तर यापूर्वी धान्य आपल्याला विकत मिळत होतं, बरोबर ना? पण जिथपासून आपलं महायुतीचं सरकार आलेलं आहे तेव्हापासून आपल्याला धान्य हे फुकट दिलं जात आहे. मग एवढं देणारं हे सरकार, मग ते सरकार याही पुढे ते मिळणार आहे, आमदार साहेबांनी सांगितले. मग या पद्धतीने जर का सरकार आपल्यासाठी जर काम करत असेल आणि या इतक्या योजना जर आपल्या महिलांसाठी मिळत असतील, मग ज्याने दिलंय त्याच्यासाठी जाग तर आलं पाहिजे. म्हणजे असं म्हटलं गेलंय ना की ज्याची खावी पोळी त्याची, मग आता वाजवा टाळ्या आपल्या आमदार साहेबांसाठी. बघा महिलांना, म्हणजे इथं सर्व महिला वर्गात प्रामुख्याने आपण एसटीच्या प्रवासात गेलो, एखाद्या मैत्रिणीने आपलं तिकीट जरी काढलं ना तर उतरल्यावर आपण काय म्हणतो, सर आपण चहा पिऊ. ही साधी गोष्ट आहे का? तर तिने माझं तिकीट काढलंय, कुठेतरी ऋण आहे, ते ऋण फेडलं पाहिजे आणि ते ऋण फेडायची वेळ ही 20 नोव्हेंबरला आलेली आहे. आपण धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून आपल्या आमदार साहेबांना खूप मोठ्या मताधिक्याने निवडून द्यायचंय, एवढंच आजच्या निमित्ताने सांगते आणि थांबते. जय हिंद, जय भारत.
गोरगरीब जनतेचा अन्नदाता, कष्टकरी जनतेचा लोकनेता.